श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्त छंद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे की गुरुपौर्णिमेनिमित्त आपण महाराजांची काय सेवा करायची, काय सेवा करू शकतो, हा आजचा विषय आहे. याबद्दल मी तुम्हाला सर्व संपूर्ण माहिती सांगणार आहे, काय सेवा करायची. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, नवनाथ महाराजा महाराजांचे सगळे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती पाहायला मिळेल. तर सर्वांनी अवश्य सबस्क्राईब करावं. आज आपण काय पाहणार आहोत? गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे, पुढच्या रविवारी. आनंदाचा दिवस आपल्यासाठी, सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. तर त्यानिमित्ताने काय सेवा करावी, महाराजांची काय सेवा करावी? पहिले म्हणजे सगळ्यांनी त्या दिवशी दिवसभरात कधीही गुरु करू शकता. गुरु हा प्रत्येकाने करावा, देहधारी गुरु करावा. देहधारी आप गुरु आपल्या जवळ नसतील तर फोनवर गुरुमंत्र घ्यावा. जेव्हा त्यांची भेट होईल तेव्हा त्यांचं पाद्यपूजन करावं. मी मागच्या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त भाग दोन, गुरु कसा करावा, देहधारी गुरु कसा करावा, त्याचे नियम काय आहेत, काय पाळावं लागतं, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी व्हिडिओ पहा, अवश्य पाहावा. आणि गुरु करावा, गुरु कसा करावा हे पण मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर अवश्य गुरु सगळ्यांनी करायला पाहिजे. गुरु म्हणजे कोण आहे पहिली गोष्ट एक समजून घ्या. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे जो आपल्याला मार्गदर्शन करतो. मग चांगले मार्गदर्शन जो करतो आपल्याला तो म्हणजे गुरु. मग आपल्या आयुष्यात एखादा तरी चांगला मार्गदर्शक पाहिजे. गुरु असला तर परमेश्वर सुद्धा, परमेश्वरापर्यंत जायचा मार्ग म्हणजे गुरु आहे. परमेश्वरापर्यंत जायचा मार्ग म्हणजे गुरु आहे. गुरु मोठा की परमेश्वर मोठा? गुरु मोठा. याचं उत्तर आहे गुरु मोठा. परमेश्वरापेक्षाही प्रथम गुरु आहे. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे परमेश्वरापेक्षा गुरुचं महत्त्व खूप आहे. त्यामुळे प्रत्येकाने एकवीस जुलैला गुरु हा करावा. केंद्रामध्ये, मठामध्ये, घरी घरीही करू शकता. कसा करायचा मी तुम्हाला दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक पण देईन त्या व्हिडिओची. या व्हिडिओच्या आधीचाच व्हिडिओ आहे तो. तर सर्वांनी गुरु करा ही कळकळीची सगळ्यांना विनंती आहे. देहधारी गुरु करा. देहधारी गुरु न गुरु जमत नसेल तर आपल्या ज्या इष्ट देवतेला आपण मानता त्यांना गुरु करा.
जो गुरु क जे तुम्ही गुरु केल्यावर तुमची आध्यात्मिक प्रगती कशी होईल बघा, ज्ञान प्राप्त होईल तुम्हाला. ज्ञान एक वेगळ्या प्रकारचं ज्ञान प्राप्त होईल. आता सेवा काय करायची, आपला आजचा विषय आहे सेवा काय करायची त्या दिवशी. गुरुपौर्णिमेला रविवार आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना सुट्ट्या असतात, सुट्ट्या आहेत, योगायोग आलेला आहे, चांगला दिवस आहे. तर त्या दिवशी सकाळी उठून महाराजांचा अभिषेक करणं, त्याच्यानंतर महाराजांचं पाद्यपूजन करणं, फोटोवर मूर्तीवर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतील. त्याच्यानंतर दिवसभरात सेवा काय करायची, आपल्याकडे जर गुरुचरित्राची पोथी असेल, बघा लक्षात घ्या, गुरुचरित्राची पोथी असेल तर ती त्या दिवशी खाली काढायची. जिथं कुठं ठेवली असेल, लोक वर्षानुवर्ष तशीच ठेवतात, त्या पोथीकडे पाहत नाही. एकदा गुरुचरित्र करता दत्तजयंतीला, त्याच्याकडे नंतर वर्षभर पाहत नाही, डायरेक्ट पुढच्या गुरु गुरुचरित्राला काढतात. असं नाही करायचं. गुरुचरित्राची पोथी ही दत्तगुरु स्वतः घरात आहेत, प्रत्येकाच्या घरात आहेत, ज्यांच्याकडे गुरुचरित्राची पोथी आहे, ती कुठली असो, दिंडोरी प्रणित मार्गाची असो किंवा मोठी पोथी असो, तर ती पोथी खाली काढायची, तिला व्यवस्थित पुसायचं, गंध फुल व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि त्याची पूजा करायची आणि ती खाली काढून ठेवायची, तिचं दर्शन घ्यायचं. त्या दिवशी उत्तम दिवस आहे, गुरूंचं दर्शन घेण्याचा योग आहे. त्यामुळे त्यातली जर तुम्हाला अध्याय वाचता येत नसतील तर त्यातली अवतरणिका त्या दिवशी सकाळी बाराच्या आत अवतरणिका वाचायची. काय करायचं, अवतरणिका वाचायची. आणि गुरुपद तुम्ही दिवसभरात कधी घेऊ शकता, त्याला काही बंधन नाही आहे. संध्याकाळी घ्या, सकाळी घ्या, दुपारी घ्या, कधीही घ्या. बारा नंतर कधी घ्या, बारा ते साडेबारा काहीच करायचं नाही, कुठलीही सेवा करायची नाही. ना की बारा ते साडेबारा गुरुपद घ्यायचं, गुरुपद पण घ्यायचं नाही. बारा ते साडेबारा काहीही करायचं नाही. दिवसभरात कुठलीही सेवा करा. स्वामी चरित्र सारामृत वाचा, एक ते एकवीस अध्याय, एक अध्याय वाचा, एक ते एकवीस अध्याय वाचा. ज्यांना जमत नसेल त्यांनी तीन अध्याय वाचा, कसेही करू शकता. दुसरं, नवनाथ पारायण करायचं असेल ज्यांना, त्यांनी आजपासून किंवा आज अष्टमी आहे, अष्टमीला नवनाथ पारायण करणं खूप चांगलं आहे. गुरुचरित्र पारायण करणं खूप चांगलं आहे. आजचा दिवस हा खूप चांगला आहे, आज दुर्गाष्टमी आहे, त्यामुळे आज जर गुरुचरित्र पारायण ज्यांना करायचं असेल त्यांनी करू शकता. सुरुवात केली असेल ज्यांनी ते सुरुवात करू शकतात. नाही जमलं आज तर उद्यापासनं करा, म्हणजे त्याची सांगता ही रविवारी गुरुपौर्णिमेला होईल. गुरुपौर्णिमेला सांगता म्हणजे गुरूंच्या चरणी लीन होण्याचा अत्युत्तम काय म्हणता येईल त्याला, अत्युत्तम, मला शब्द सुचत नाही बघा आता, इतकं म्हणजे बोलायला भरपूर आहे माझ्याकडे, पण सांगायला तेवढा वेळ नाही असं होतं. तर.
उत्तम काळ आहे तो गुरुपौर्णिमेचा. तर आपल्यासाठी ती दिवाळी आणि दसरा आहे, लक्षात घ्या. काय करू काय नाही असं झालं पाहिजे महाराजांबद्दल. तर त्या दिवशी सेवा करायची, स्वामी चरित्र वाचू शकता, गुरुचरित्र वाचू शकता, नवनाथ पारायण करू शकता. काहीच नाही जमलं तर नुसता जपही करू शकता. असं नाही की हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे. आणि करताना सेवा करताना सेवाभाव ठेवा, निस्वार्थपणा ठेवू नका. कोणालाही सेवा सांगू नका. सेवा जर सांगितली तर तुमचं सगळं पुण्य त्या माणसाला लागेल. तर सेवा अजिबात सांगायची नाही. गुरुचरित्र करतोय, स्वामी चरित्र करतोय, स्वामी सेवा करतोय, काही गरज नाही कोणाला सांगायची. अशी सेवा असली पाहिजे. ही मूठ कशी आहे लक्षात घ्या, हे मुठीप्रमाणे सेवा पाहिजे. पाची बोटासारखी नाही आहे, पण ही मूठ अशी सेवा आपली असली पाहिजे कायम. तुमच्या चेहऱ्यावरनं कळलं पाहिजे की तुम्ही स्वामी सेवक आहे, की मी सांगितलं नाही पाहिजे की मी स्वामी सेवक आहे. बघा तुम्ही कोण नाहीये, लक्षात घ्या. त्यामुळे महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा, गुरुवर पूर्व विश्वास पूर्ण विश्वास ठेवा. ज्यांना देहधारी गुरु करायचा आहे त्यांनी देहधारी गुरु करावा, गुरु मंत्र घ्यावा, गुरूंच्या चरणी लीन व्हावं. सर्वोत्तम काळ आहे. जर गुरुपौर्णिमेला कोणाला गुरु करता आला नाही काही कारणास्तव, लक्षात घ्या, गुरु क पौर्णिमेला जर कोणाला गुरु करता आला नाही काही कारणास्तव गुरु करता आलं नाही, मी बाहेरगावी आहे, कामानिमित्त आहे, त्यानंतर काही कार असू शकतात, वैयक्तिक कारणं आहेत, त्यामुळे जर गुरु करता आला नाही तर तुम्ही कुठल्याही गुरुवारी कुठल्याही गुरुवारी नाराज व्हायचं नाही, नाराज अजिबात व्हायचं नाही. महाराज सदैव आपल्या पाठीशी आहेत, आपल्या पाठी उभं राहतात. महाराज अजूनही आहेत, आत्ताही आहेत, माझ्यासोबत सुद्धा बसलेले आहेत, पाठीमागं आहेत. त्यामुळे कुणीही असं समजू नका की गुरुपौर्णिमेला जर मला मा गुरुपद घेता आलं नाही, महाराजांचं महाराजांना गुरु केलं नाही तर काही होईल का? काहीही होत नाही. तुम्हाला जर जमलं नाही तर तुम्ही एखादा गुरुवार घ्या, कुठलाही चांगला व्यवस्थित गु कुठल्याही महिन्यातला गुरुवार घ्या. एखाद्या गुरुवारी तुम्ही महाराजांचं गुरुपद महारा हे करू शकता, गुरु करू शकता महाराजांना. तुम्हाला ज्या इष्टदेवतेला गुरु कर करायचे त्यांना करू शकता. दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले, तुम्हाला एकच गुरु करायचा, चार गुरु करायचे, मग मी कसं करू काय? करू शकता, काहीही त्याला प्रॉब्लेम, सगळ्यांचे नियम सारखे, सगळे देव एकच आहे. कोणाचीही सेवा करा, दत्त महाराजांपर्यंत पोचते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत घाबरायचं नाही. सगळ्यात दुःख आलं तरी घाबरायचं नाही, सुख आलं तरी घाबरायचं नाही. सुख आलं कोण घाबरतच नाही, दुःख आल्यावर घाबरायचं नाही. महाराजांच्या चरणी लीन व्हायचं आणि महाराजांपुढे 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 नतमस्तक व्हायचं आणि महाराजांना विनंती करायची की माझं गुरुपद स्वीकारा आणि तुम्ही सदैव माझ्यासोबत राहा, तुमच्या चरणी लीन करून घ्या मला. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.